इकडे बघा, आमचे अजून लोलत पडलेत सगळे. तोपर्यंत आम्ही फटाफट आवरणार आणि मग निघणार. आज आपल्याला जायचं आहे Mumbai Darshan. बघूया कोणते कोणते स्पॉट होत आहेत. अजून तरी आमची मंडळी उठत आहेत. म्हटले आणि इकडचं वातावरण तुम्हाला दाखवते मस्त आहे. आणि उठ लवकर, चला पटापट आवरा, उठ. चला फटाफट आम्ही सुद्धा आता रेडी होतोय, कारण आपल्याला लवकर जायचं आहे. आणि किती वाजलेले आता? सात, सव्वा सात झालेत. अजून अर्ध्या तासात आपल्याला निघायला पाहिजे ना. चला, चहा, सकाळचा चहा आमचा झाला घेऊन. चला, झालेलो आहोत आम्ही रेडी आणि आज आपल्याला जायचं आहे Mumbai दर्शनला. म्हणजे बघू आता कोणते कोणते पॉईंट होत आहेत. तर पहिला आम्ही चाललेलो आहोत स्टेशनला आणि मग तिकडनं जाणार आहोत पुढे. Palghar स्टेशनला आलो आपण आणि तिकीट काढायचं आहे याचं आपल्याला आणि मग कुठे ट्रेन येईल आणि मग आपण जाणार Mumbai. चला, आलेलो आहोत आपण स्टेशनला आणि आता वाट बघूया आपल्या ट्रेनची. आमचा जिल्हा Palghar.
उससे पहले अभी नहीं है इधर. नहीं. ये क्या समोसा है तुला? और एक कटलेट.
तोपर्यंत नाश्ता करून घेतोय. भूक लागली आहे ना, नाश्ता. मी लिंबू पाणी घेतलंय. ट्रेन येईपर्यंत आम्ही नाश्ता करून घेतोय.
पंचावन्ननुसार दंड, तुरुंगवास किंवा दोन्ही शिक्षा होईल. तुमच्या सहकार्याबद्दल धन्यवाद.
चला तर पोचलोय आपण Mumbai मध्ये आणि आपण इथे आता टॅक्सी पकडणार आहोत आणि इथनं जाणार आहोत पुढे. आणि बघता इकडे आम्ही जसं गाडीमध्ये बसलो आणि पावसाने जोरदार सुरुवात केलेली आहे आणि गाडीच्या पुढे तर काही दिसत सुद्धा नाहीये, एवढा पाऊस चालू झालेला आहे.
पावते
गाडी गलायला लागली आमची.
छान. चल चल चल, दे आगे दे.
पाऊस बघ, पाऊस लागलाय खरं.
दे आगे दे.
नशीब गाडीत बसले आम्ही. गाडीत बसले तरी पण पाऊस पडतोय. गाडीचा छप्पर गेलेला नाही त्यांनी बिचारा. यांच्या यांची मजा बघ. हा, गो बा, गो बा, गो बा. हा. ते काका छत्री घेऊन आले.
Thank you.
Thank you काका.
यो काय समोर.
हे बघा, पावसात भिजत आलो आणि ते काका आम्हाला छत्री घेऊन आले पटकन
हो का? नो एंट्री दिली ती.
अहो, गाडी नो एंट्री आहे.
धावधावत. खूप पाऊस लागलाय आणि आम्ही काहीच आणलं नाही.
काकाला विचार.
अगं, Nehru Tarangan ओपन आहे ना?
हा.
हे बघा, पोहोचलोय आपण नेहरू तारांगणच्या एकदम बाजूलाच येऊन पोहोचलोय आणि पावसाने सुरुवात केली. पण या काकांनी आपल्याला इथे आतमध्ये आणलं. छत्री होती, नाहीतर आपण पूर्ण भिजून गेलो असतो. पाऊस थांबायची वाट बघतो आपण आणि पाऊस लागला भरपूर. असे त्या काकांनी छत्री घेतली आणि आम्हाला घेऊन आले परत, नाहीतर पूर्ण भिजलो असतो, कारण आम्ही छत्री वगैरे काही आणलेली नाहीये. बघूया तर पाऊस जायची वाट बघू आणि मग आपण Nehru Tarangan बघणार आहोत. असे ते केबल. चला
तिथे काही घ्यायचं असेल तर चला घे.
बापरे, लाईन खूप लांबपर्यंत आहे. आतमध्ये जाऊ आता आपण. आणि पाऊस अजून थांबलेला नाही.
हे घे, फोटो काढायचा.
गोष्ट सूर्यमालेची. आपल्या सूर्यमालेचा प्रमुख सदस्य आहे आणि सूर्य एक पिवळ्या रंगाचा मध्यम वायूचा तारा, जो हायड्रोजन आणि हिलियमने त्याच्या केंद्रात तापमान आहे दीड करोड डिग्री.
आता पाहूया या दुर्बिणीने काढलेल्या काही चित्रांची उदाहरणे.
करा. ह्या ताऱ्याच्या ग्रहावरील लोकांना प्रचंड प्रमाणात धक्का बसला असेल. एक वर्तुळाकार तारकागुच्छ अवकाशात इतस्ततः फेकलं गेलं. ते शेकडो अब्ज आकाशगंगा आहेत असं मानलं. आपण जातोय शुक्राजवळ.
चला, आपण आलेलो आहोत बाहेर आणि पाऊस काय अजून थांबलेला नाहीये. इकडे बघा, पाऊस चालूच आहे.